सुभद्र दिवटे या सन्माननीयांचं या ठिकाणी आगमन झालेले. सर्वांचं पुन्हा एकदा मांडवगण फराटा ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी आपल्या मांडवगण फराटाच्या लोकनियुक्त सरपंच समीक्षाताई अक्षय फराटे पाटील, त्याचप्रमाणे डेप्युटी सरपंच अमोलजी शितोळे, माजी सरपंच या ठिकाणी आजी माजी सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी मांडवगण फराटाच्या माजी सरपंच सीमा काकी फराटे ह्याही या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्यांचं मनपूर्वक स्वागत. ग्रामपंचायत सदस्या उषाताई मस्तूत,
या ठिकाणी काही स्टॉल हे आलेले आहेत, काही यायला सुरुवात झालेली आहे.
मांडवगण फराटा वीज कारगिल संस्थेच्या संचालिका रुपालीताई फराटे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मनपूर्वक स्वागत.
या उपक्रमाला प्रतिसाद हा खूप छान मिळत आहे.
ग्रामपंचायत सदस्या मांडवगणच्या अर्चनाताई चोकोर यांचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत. तसंच ग्रामपंचायत सदस्या मेहरताई यांचंही हार्दिक असं स्वागत. इनामगावच्या सरपंच पल्लवीताई घाडगे यांचं ठिकाणी या ठिकाणी हार्दिक असं स्वागत. केसवडताई यांचं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक असं स्वागत. बाभुळसर गावच्या सरपंच दीपालीताई नागवडे यांचं सुद्धा मनपूर्वक हार्दिक असं स्वागत. ग्रामपंचायत माजी सदस्या शोभाताई वेट पाठक यांचं सुद्धा मनपूर्वक हार्दिक असं स्वागत. पंचायत समितीच्या माजी सदस्य वनिताताई उदमले यांचं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक असं स्वागत. मीनाक्षीताई फराटे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माजी संचालिका यांचं सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी हार्दिक असं स्वागत करतो. चुकून कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो.